नारायण राणेंनी आता स्टेटमेंट करून का उपयोग आहे? अशी स्टेटमेंट शरद पवार साहेबांनी त्यावेळेला केली होती, माझा दीपक, अशी स्टेटमेंट उद्धवजींनी केली होती. आणि हे सगळे आता बसलेले आहेत, दीपक भाई दीपक भाई करायचे. आता नारायण राणे परत ते गॅरंटी द्यायला लागलेले आहेत. हे मोदीचीच गॅरंटी आहे, ही सगळी फसवेगिरी आहे.
काय त्यांच्याकडे केसरांची काय वेगळी जादू आहे का ते त्यांना त्या त्या सिनेमाला एक जवळ घेतात?
हे बघा, आम्हाला केसरकर बद्दल जास्त बोलायचं नाही, पण जनतेला फसवतो म्हणून आम्हाला राग येतो. जवळच्या मित्रांना फसवतो, पक्षांना फसवतो, जाईल तिकडे फसवतो. आता राहणार तर कोण बाबा? बुद्ध आपले शिवसेनेवाले सांगतायत आम्हाला ही सीट पाहिजे. त्याने एक मंत्री म्हणून या भागाचा त्यांचा प्रवक्ता म्हणून त्यांनी शिंदे, मुख्यमंत्री शिंदेवर राहिलं पाहिजे, पण ते सांगतात भाजपला उमेदवारी द्या. असं असू नये. आणि याच्यामुळे नवीन पिढीवर अत्यंत वाईट परिणाम होतो. हे सगळे नवीन आता पुढे आमचं नेतृत्व करणारी मंडळी आहे ती सगळी. का या लोकांना असं वाटू नये की असं केलं की असं होतं, असं केलं की नाही. शेवटी निष्ठेला आम्हाला एक लक्षात घ्या, आम्हाला जो अनुभव आलेला आहे तो दुसऱ्यांना येऊ नये. मला आला माझा व्यक्तिगत तो भाग वेगळा, परंतु जनतेला, आणि आता कसं आहे की या वेळेला कोणी जनतेला फसवू नये. ही वेळ अशी आहे की लोकशाहीची अत्यंत महत्त्वाची अशी वेळ आहे. याच्यानंतर निवडणुका नाहीत. सीतारामनचा नवरा सांगतोय आपल्या ह्याचा निर्मला सीतारामनचा मंत्री म्हणजे मंत्र्याचा नवरा सांगतोय की मोदीने संपूर्ण भ्रष्टाचार इथे केलेला आहे.
निर्मला.
जे ते GDP जे बोलतात ना, ती GDP कुठली, GDPला बेस घेतात ते कोरोना काळातला. सीतारामनचं म्हणणं आहे तो बेस घेऊ नको, तो त्यावेळेला GDP खूप खाली पडला होता. बेस कुठला घेतला पाहिजे? सर्वसामान्य ज्यावेळेला परिस्थिती होती बरी माझी, त्यावेळेचा बेस घेऊन मग आताची परिस्थिती बघितली पाहिजे. ज्यावेळेला पूर्णपणे GDP पडलेला होता देशाचा, त्यावेळेचा GDP घेऊन हे लोकसभेमध्ये सांगत आता GDP सुधारला. हे सीतारामन मिस्टर सांगतात ते मी तुम्हाला सांगतो. आणि ते हेही सांगतात की याच्यानंतर निवडणुका होणार नाहीत, ही शेवटची निवडणूक मोदीला जर निवडून दिलेत. आणि लोकशाहीच्या दृष्टीने हा जो स्कॅम आहे, आपल्या बॉन्ड्सचा जो स्कॅम आहे, हा अत्यंत घातक आहे आणि घटनेला सुद्धा चॅलेंज केलेला आहे. घटनेला धरून कायदा केलेला नाही, लोकहिताचा कायदा केला नाही, त्यांनी स्वार्थाचा कायदा केला. भाजपला पैसे कसे मिळतील आणि त्याच्यातून लोकांना ईडी लावायची, ईडी लावल्यानंतर जामीन मिळण्यासाठी रोखे ते लोक घेत होते, बॉन्ड्स घेत होते. अशा तऱ्हेचा हा मोठा स्कॅम. आणि याच्याबद्दल आमच्या इंडिया आघाडीने सांगितलेलं आहे की पहिली चौकशी आम्ही ह्याची लावू, कारण हा आपल्या घटनेवर मोठा आघात आहे, एकंदर लोकशाहीवर. आणि न खाने दूंगा न खाऊंगा हे सगळे जे काय बोलणारा मोदी होते ते सगळ्यात जास्त मोठा भ्रष्टाचार. आणि केजरीवालला तुरुंगात टाकलेला आहे. आता केजरीवालाच्या विरोधात साक्षीदार जो आहे तो त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड होता.
साक्षीदार त्याच्यामध्ये त्यांनी 300 कोटी रुपयाचे बॉन्ड खरेदी केलेले दिसत आहेत आणि त्याच्यानंतर त्याला पहिल्यांदा जामीन झालेला आहे त्या रेड्डी नावाच्या माणसाला आणि त्याला त्यांनी साक्षीदार म्हणून आणलेला आहे. आणि आता कायद्याने काय आहे, ज्याच्यावर आरोप झाले त्यांनी सिद्ध करावे लागतात की माझ्यावरचे आरोप खोटे. ते आरोप सिद्ध करेपर्यंत त्याला तुरुंगात घालून ठेवायचं आणि तोपर्यंत त्यांचा पक्ष जो आहे केजरीवालाचा तो कमजोर करायचा. अशा तऱ्हेचं खोटं राजकारण आता जनतेला सगळं समजलेलं आहे आणि त्याच्यामुळे विनायक राऊत आमच्या या मतदारसंघातून 2 लाखाच्या पेक्षा जास्त मताने निवडून येणार. किती आपले प्रयत्न केसरकरांच्या वतीने करून देत, अगर राजन तेलींच्या वतीने करून देत, ते आपापल्या पक्षाच्या वतीने करतील, पण आमची महाविकास आघाडी जी आहे ती एकंदरीत आज महाराष्ट्रामध्ये सुद्धा परिस्थिती सुधारलेली आहे.
केसरकर वारंवार म्हणतात वडिलोपार्जित जमिनीवरून.
आणि खंडीन यायचं ना क्वेश्चन याला.